महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
डांगसौंदाणे महाराष्ट्र क्रांती न्यूजचा दणका. अवैध वृक्षतोडीवर वन विभागाची झटपट कारवाई. लाकूड तस्कर धना देशमुखवरही गुन्हा दाखल होणार. सटाणा वन विभाग ॲक्शन मोडमध्ये. डांगसौंदाणे परिसरात करंजखेड फाट्याजवळ सुरू असलेल्या बेसुमार आणि बेकायदेशीर वृक्षतोडीविरोधात महाराष्ट्र क्रांती न्यूजने उचललेला आवाज अखेर दणक्यात फळाला आला आहे. स्थानिक नागरिकांकडून प्राप्त झालेल्या तक्रारीची दखल घेत महाराष्ट्र क्रांती न्यूजने वृत्त प्रकाशित करताच काही तासातच सटाणा वन विभागाने तात्काळ घटनास्थळी धडक देत पंचनामा करून पुढील कायदेशीर कारवाईला वेग दिला. वनपरिक्षेत्र अधिकारी सटाणा यांनी सांगितले की या प्रकरणातील आरोपी आणि लाकूड तस्कर धना देशमुख यांच्यासह सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून मालेगाव येथील एका लाकूड व्यापाऱ्याचाही शोध सुरू आहे. अवैध पर्यावरण हानी करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की वनस्पतींचे रक्षण हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. आपल्या जमिनीत असलेले झाडसुद्धा संबंधित विभागाची परवानगी घेतल्याशिवाय तोडणे गुन्हाच मानला जातो. पुढे असे प्रकार पुन्हा दिसल्यास नागरिकांनी त्वरित वन विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. ही महत्त्वपूर्ण कारवाई माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी आमने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात खालील अधिकाऱ्यांचा समावेश होता: वनपाल सुदाम पवार, वनरक्षक राहुल बच्छाव मोरे, वनमजूर दामू सोनवणे, तारा सोनवणे. पथकाने घटनास्थळाचा तपशीलवार पंचनामा करून पुरावे जप्त केले असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या हस्तक्षेपामुळे बेकायदेशीर वृक्षतोड रोखण्यात मोठे यश मिळाले असून स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेनंतर लाकूड तस्करांचे मनोबल कोसळले असून वन विभाग आता ॲक्शन मोडमध्ये असल्याने आणखी मोठ्या कारवाया होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.